नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंद-शेरे-अंबर्जे रस्त्याची झाली चाळण. वासिंद पूर्वेच्या 42 गावांच्या नागरिकांचे होत आहेत हाल. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 ते वासिंद-शेरे-अंबर्जे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. खड्ड्यांमुळे वासिंद पूर्वेच्या 42 गावांच्या नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत असून त्यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. याकडे शासनाचे मात्र दुर्लक्ष असून खड्ड्यांमुळे दुर्घटना होण्याची भीती येथील संतप्त नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 ते वासिंद-शेरे-अंबर्जे रस्ता महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्थेअंतर्गत मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून करण्यात आले होते. या रस्त्याचे दोषदायित्व कालावधी 5 वर्ष आहे. हे कंत्राट ठेकेदार सौरभ कन्स्ट्रक्शन कल्याण यांना देण्यात आले होते. या खड्डेमय रस्त्यावरून चालणारी बस, जीप, रिक्षा, कार, दुचाकी या वाहनांचे वाहन चालक आपला जीव धोक्यात घालून वाहतूक करत आहेत. तसेच या खड्डेमय रस्त्याला लागूनच श्री समर्थ बैठक सभागृह असून शेकडो श्री सदस्य या ठिकाणी बैठकीसाठी येत असतात. यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या या रस्त्यावर रात्रंदिवस हा जीवघेणा प्रवास सुरू असल्याचे भयानक चित्र दिसत आहे. अपघात झाल्यावर शासन हे खड्डे भरणार का, असा सवालही येथील नागरिकांकडून केला जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.